नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनेलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पारंपरिक पद्धतीच्या thushi designs. महाराष्ट्रातील पारंपरिक दागिन्यांमध्ये सर्वात प्रसिद्ध असा ठुशी दागिना खूपच खूपच प्रसिद्ध आहे. तर तुम्ही अशा प्रकारे ठुशीच्या डिझाईन्स, वेगवेगळ्या प्रकारच्या नवनवीन डिझाईन्स ठुशीमध्ये या व्हिडिओमध्ये पाहू शकता. तरी व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा. ठुशी घातल्यामुळे एक पारंपरिक लुक येतो, त्याच्यासोबतच तुम्ही पैठणीसोबत, नऊवारी साडीसोबत ठुशी घालू शकता. तुम्ही जर ट्रॅडिशनल लुक करणार असाल तर ठुशी ही खूपच गरजेचे आहे. ठुशीमुळे तुमचा लुक खूपच खुलून दिसतो. नवनवीन डिझाईन्समध्ये आजकाल ठुशी अवेलेबल आहेत, तरी तुम्हाला या व्हिडिओमध्ये भरपूर साऱ्या नवीन प्रकारच्या ठुशीच्या डिझाईन्स पाहायला भेटतील. अशाच प्रकारच्या नवनवीन डिझाईन्स, नवीन ज्वेलरी कलेक्शन पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thanks for watching.